सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात एक धक्कादायक घटना घडली होती. पर्यावरणप्रेमी मधुकर डोईफोडे यांचं अपहरण करण्यात आलं होतं. डोईफोडे अपहरण प्रकरणाचा छडा लावण्याची मागणी बार्शी काँग्रेस कमिटीनं केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात सतरा मे रोजी कुर्डुवाडी रोडवरील हॉटेल गौरी समोर एक धक्कादायक घटना घडली होती. बार्शी येथील पर्यावरण प्रेमी मधुकर गणपत डोईफोडे यांचे अपहरण झाले होते. त्यामुळे बार्शीच्या व्यापारी आणि सामाजिक क्षेत्रात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बार्शी हे शहर व्यापारी, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे. अशा प्रकरणातून नागरिकांचे मनोबल खचून असुरक्षितता निर्माण झाली आहे. रवी क्लासेस या खाजगी क्लासेसचे संचालक मधुकर डोईफोडे यांच्या अपहरण प्रकरणाविषयी पोलिसांनी तपासाची गती वाढवून आरोपींवर तात्काळ कारवाई करावी. नागरिकांच्या मनात संभ्रमाचे वातावरण तयार झाले आहे. पोलिसांनी याबाबत सखोल चौकशी करून या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर करून बार्शीच्या नागरिकांच्या मनात सुरक्षितता निर्माण व्हावी यासाठी पोलिसांनी तात्काळ या प्रकरणाचा छडा लावावा असे निवेदन बार्शी शहर काँग्रेसच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी विजय कबाडे यांना देण्यात आलंय. यावेळी बार्शीचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत पाटील, विद्यार्थी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष निखिल म्हस्के, वसीम पठाण तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते.
बार्शीच्या रवी क्लासेसचे संचालक मधुकर डोईफोडे यांचं अपहरण जे झालं होतं त्या अपहरणाचा दहा दिवस उलटून सुद्धा पोलीस अजून तपास लावू शकले नाहीत. ही बाब गंभीर आहे आणि सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने, नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं चिंताजनक बाब आहे. बार्शी हे व्यापारी, सांस्कृतिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्टीने एक चांगलं मोठं शहर म्हणून पश्चिम महाराष्ट्रात उदयाला येत आहे आणि अशा स्वरूपाच्या एखाद्या समाजसेवी, पर्यावरणप्रेमी एका समाज समाजसेवा कार्यकर्त्याचं जर अपहरण होत असेल तर यामध्ये नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण होत आहे. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ त्याचा छडा लावून आरोपींना लवकरच गजाआड केलं पाहिजे ही सगळ्यांची मानसिकता आहे आणि सगळ्यांची मागणी आहे. त्यामुळे काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांना D Y S P Vijay Kabade यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते लवकर तपास करावा अशी त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे नागरिकांची.
मधुकरजी डोईफोडे यांचं अपहरण झालं. अपहरण झाल्यानंतर आज दहा दिवस झाले. बार्शी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने उपविभागीय उपविभागीय अधिकारी विजय कबाडे यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला की बुवा आम्ही लवकरात लवकर तपास लावू. आत्तापर्यंत आरोपी मोकाट आहेत. यात महाराष्ट्राचे आयडियल आणि कोल्हापूर परिसराचे क्षेत्राचे आय जी विश्वाजी नांगरे पाटील यांनी सुद्धा हस्तक्षेप करून केलेला आहे असं आम्हाला समजतंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे काँग्रेस कमिटीच्या वतीने की लवकरात लवकर आरोपी सापडावे आणि त्याच्या मागचं जे काय आहे ते लवकरात लवकर पोलिसांना तत्परतेने ते कळवावे, एवढंच आम्ही या ठिकाणी मी नमूद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.